कल्याण शहरातील गौरीपाडा येथे फ्रेश केक आणि आईस्क्रीम पार्लर दुकानाचे उद्घाटन मोठ्या थाटात करण्यात आले. तेव्हा अनेक मान्यवर उद्घाटनाच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. कल्याण शहरातील गौरीपाड्यात प्रथमच भव्य अशा फ्रेश केक आणि क्रीम पार्लर सेंटरचे उद्घाटन करण्यात आले. केक आणि आईस्क्रीम योग्य दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण असणार आहे. तेव्हा ग्राहकांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. या कार्यक्रमाला कल्याण ग्रामीणचे आमदार सुभाष भोईर, माजी महापौर राजेंद्र देवळेकर, शिवसेना कल्याण शहर अध्यक्ष विश्वनाथ भोईर, अनंत नारायण केने, वामन नारायण केने, महेश अनंता केने, योगेश वामन केने आणि अनेक मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित होते.
आपण हे जे शॉपिंगचं उद्घाटन केलेलं आहे, काय सांगाल याच्याविषयी?
पहिली गोष्ट तर एक अ, दृष्टिकोन चांगला आहे की म्हणून अ, लोकांना सगळ्यात चांगला प्रोडक्ट पोचवावा आणि तो पण कल्प अल्प दरामध्ये, अशी इच्छा आहे माझी मनामध्ये की म्हणून अ, एक सा एक जे मिडल क्लास लोकं असतात त्यांच्यासाठी आपण अल्प दरामध्ये केक आणि टेस्ट गॅरंटेड द्यावी की म्हणून आपण जे दोनशे रुपये किंवा तीनशे रुपयाला केक घेतो त्यांचे दोनशे तीनशे रुपये वाया न जाता त्यांना चांगल्या प्रकारे टेस्ट मिळावी, हाच एक चांगला माझा एक अ, पुढाकार राहील या गोष्टीमध्ये. त्याचप्रमाणे भरपूर अ, लोकांपर्यंत हा हे मा या माध्यमातून केक पोचवावा आणि अ, भरपूर अ, लोकांना यामध्ये इन्व्हॉल्व करावे, हा पण एक दृष्टिकोन आहे.
दादा, एक मिनिट, फ्लॅश नका देऊ.
त्याचप्रमाणे आजच्या उद्घाटनाला माननीय आमदार, खासदार, मंत्री साहेब सगळे येणार आहेत, तर त्यांचाही अ, इथे सहभाग राहत आहे आणि त्यांच्या सहभागाने माझ्या ज्या शॉपला जो आनंद आहे तो द्विगुणित झालेला आहे. त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.